vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणी विधिमंडळाच्या महिला व बाल हक्क समितीने चौकशी अहवाल सादर केला आहे. या अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की वैष्णवीचा मृत्यू हा कौटुंबिक हिंसाचार आणि हुंड्यासाठी होणाऱ्या छळामुळेच झाला आहे. तिचा मृत्यू केवळ नैसर्गिक किंवा सरळ आत्महत्येचा प्रकार नसून तो हुंडाबळीचा गंभीर प्रकार असल्याचंही अहवालात अधोरेखित करण्यात आलंय. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची दिशा हुंडाबळीच्या अंगानेच पुढे नेण्याची आवश्यकता असल्याचं समितीने सुचवलंय. आता या अहवालावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांनी सरकारला धारेवर धरलंय. पुण्यातील vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. याला आता 2 महिने पूर्ण झाले आहेत. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान आरोपींच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. याच दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांनी vaishnavi hagawane प्रकरणाच्या तपासावरून संताप व्यक्त केलाय. अरे मूर्ख कोणाला बनवता? सध्या पोलीस सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. आपल्याच माणसांवर का कारवाई करतील? शासनाला जनाची नाही तर मनाची असेल तर वैष्णवीच्या आत्म्याचा विचार करा, तिच्या तान्ह्या बाळाचा विचार करा, असं म्हटलं आहे. rohini khadse यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून याबाबत ट्विट केलंय. vaishnavi hagawane प्रकरणात पोलिसांकडून कारवाईची अपेक्षा असताना पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही असं मी म्हणत नाही, तर आमदार मोनिका रांजळे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने स्थापन केलेली समिती म्हणत आहे. काल विधानसभेत या समितीने आपला अहवाल सादर केला. त्यात म्हटलं आहे की सुपेकर आणि त्यांच्या कुटुंबियांवर कारवाई करावी आणि त्याची माहिती समितीला द्यावी, असे स्पष्ट निर्देश समितीने गृह विभागाला दिले होते. मात्र हा अहवाल विधानसभेत सादर होईपर्यंत कोणतीही माहिती समितीला दिली गेली नाही. अरे मूर्ख कोणाला बनवता? सध्या पोलीस सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. असे असताना आपल्याच माणसांवर का कारवाई करतील? मी आधीच म्हटलं होतं, प्रकरण ताजे असेपर्यंत आम्ही काहीतरी करतोय असे दाखवले जाईल. प्रकरण शांत झाले की आरोपींना VIP treatment दिली जाईल आणि तसंच घडतंय. शासनाला जनाची नाही तर मनाची असेल तर वैष्णवीच्या आत्म्याचा विचार करा, तिच्या तान्ह्या बाळाचा विचार करा, असं rohini khadse यांनी म्हटलंय. वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांची चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचं समितीने म्हटलंय. मात्र त्यांची चौकशी झालेली नाही. हे प्रकरण आत्महत्येचं दिसत असलं तरी पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार व हुंडाबळीचे असल्याचं मत देखील समितीने नोंदवलंय. त्यामुळे आता जालिंदर सुपेकर यांच्या अडचणी वाढणार की काय असा सवाल विचारला जातोय.
vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणात महिला आणि बालकल्याण समितीचा अहवाल समोर आलाय. हुंड्यासाठीच vaishnavi हगवणेचा बळी गेल्याचं या अहवालात म्हटलंय. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या चौकशीचे आदेश देण्यात यावेत अशी देखील शिफारस समितीने केली आहे. पोलिसांच्या तपासात अनेक त्रुटी असल्याचं देखील म्हटलं गेलंय. हगवणे कुटुंबाची मोठी सून असलेल्या मयुरी जगताप हगवणे प्रकरणाची जर दखल घेतली असती तर वैष्णवीची आत्महत्या टाळता आली असती असं देखील अहवालात म्हटलंय. त्याचबरोबर मयुरी हगवणेची तक्रार न घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची शिफारस देखील समितीने केली आहे. महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीने पुणे येथील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगाने राज्यात महिलांवरील अत्याचार तसेच हुंडाबळी प्रकरणाबाबत पहिला अहवाल विधानसभेत शुक्रवारी सादर केला. आमदार मोनिका रांजळे यांच्या अध्यक्षतेखाली या समितीने न्याय मिळावा अशी मागणी लावून धरली आहे. दरम्यान चौकशी करताना समितीला काही महत्त्वाची माहिती मिळाली आहे. हुंड्याच्या माध्यमातून ब्रँडेड गाडी, चांदीची भांडी, सोने, रोख रक्कम अशा विविध वस्तू आणि पैसे घेतल्याचे पुरावे देखील समितीला मिळाले आहेत. त्यामुळे आता राजेंद्र हगवणे आणि संपूर्ण हगवणे कुटुंबियांच्या अडचणी वाढल्या आहेत. दरम्यान 2 दिवसांपूर्वी वैष्णवीचा वाढदिवस होता. कुटुंबियांच्या आठवणींनी आजही डोळ्यात अश्रू आणलं. माध्यमांशी बोलताना वैष्णवीचे वडील भावूक होऊन म्हणाले, आज ती असती तर तिचा वाढदिवस साजरा झाला असता. ती वाढदिवसाला घरी यायची. माझ्या लेकीला मिसळ खूप आवडायची. आजही तिच्या आठवणी ताज्या आहेत. हे सांगताना त्यांच्या भावना आवरल्या नाहीत. वैष्णवी जिवंत असती तर काल तिचा 23वा वाढदिवस साजरा झाला असता. तिच्या निधनानंतर कुटुंबियांनी तिच्या आठवणीत वाढदिवस साजरा केला. वैष्णवीला आवडणारी मिसळ तिच्या फोटोसमोर ठेवत कुटुंबियांनी अश्रुपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तिच्या आठवणीने आजही कुटुंबाच्या मनातील जखम अधिक खोल झाली आहे. त्यामुळे वैष्णवीच्या आईवडिलांसह सर्वच जण वैष्णवीला न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.